या एका बाटलीनं अख्ख्या गावाची कीड जाईल असं सरांचं वक्तव्य या ठिकाणी सरांनी केलेलं आहे. आपण बसलो श्रीरामाच्या पायाजवळ, मंदिर आहे समोर, आणि या ठिकाणी खोटं बोलायची हिंमत कोणी करणार नाही. त्याच पद्धतीनं सरांनी केली नसेल असं आपण समजू. आणि ज्या हे सर्व प्रश्न शेतकरी आहेत यांचे सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. माझ्या हातामध्ये आहे बायोरीचची बाटली. या बाटलीचं वजन जवळपास एक पावशेरची बाटली आहे, एक तीनशे साडेतीनशे याची किंमत आहे. आणि एवढ्याच एका बाटलीने अख्ख्या गावाची कीड जाईल तरी कशी, आणि जमिनीतल्या बुरशा मित्र बुरशा वाढून हानिकारक बुरशा कमी होतील कशा, सूत्र कमी मरतील कसे, हे सगळे प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत, ह्या शेतकऱ्यांच्या मनात सुद्धा आहेत. जवळपास एक दीड दीड दोन तासाचं लेक्चर त्यांनी केलेलं आहे आणि त्यामधून सर्व काही प्रश्न सुटले असतील तरी पण राहिले जे असतील ते आता आपण त्यांचे घेणार आहोत. पण एक विशेष वाटतं की मायक्रोन्यूट्रन नाही आणायचं, सूक्ष्मजीव अन्नद्रव्य नाही आणायचे, मा बुरशीनाशक नाही आणायचं, कीटकनाशक नाही आणायचं, स्पर्शजन्य नाही आणायचं, आतलं पाण्यात जाणारं नाही आणायचं, आणि जर मग आणायचं तर काय तर ही बाटली आणायची आणि ह्या बाटलीमुळं तुमचं सर्वांचे प्रश्न सुटतील असं त्यांचं जे वक्तव्य आहे हे त्यांनाच आपण विचारू आणि यांच्या जे प्रश्न असतील ते पण आपण घेऊ. तर नांदुरा गावामध्ये, जिल्हा अमरावती, यवतमाळ यवतमाळ कारण काय झालंय ह्या दोन चार पाच दिवसामध्ये आम्ही जरा विदर्भ जास्त फिरतोय आणि इकडचे जिल्हे पाहतोय आणि घाटगे साहेबांच्या प्लॉट मला ते दाखवतात आहे की तुम्ही प्रत्यक्षात बघा ह्या प्लॉटला काय कीड आहे, या प्लॉटला काय कीड आहे, संत्र्यावरती डिंक गेला का, मर गेली का, मंगू गेलाय काय, काडी सोडली का, टमाट्यावरती काय फरक पडला, त्यानंतर पांढरी माशी गेली का, सूत्रकृमी गेली का, असे सगळे प्रश्न आपले त्यांनी मला प्रत्येक ठिकाणी जाऊन दाखवलेले आहेत आणि बऱ्यापैकी सकारात्मकता त्यामध्ये आहे. मी व्हिडिओमधून सविस्तर मांडतोच आहे नंतर. पण आता या ठिकाणी जे आपण नांदुरा यामध्ये आहोत तर ते या शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते आपण त्यांना आता विचारायला लावू आणि त्याचे प्रश्नाचे उत्तर आता श्री घाटगे सर, तानाजी घाटगे, तानाजीराव घाटगे सर हे देतील. तर काय आपले प्रश्न असतील नक्की विचार. तुमचा प्रश्न आहे ना?
ही जी बायोरिच बायोरिच किंवा अल्ट्रासी जी आहे ही हे जे काही तापमान, आता विदर्भातलं तापमान आज चाळीस बेचाळीस पंचेचाळीस आहे आणि पाव म्हणजे आमच्याकडे ओलिताचं तितकी सोय नाही आहे.
हां,
म्हणजे पाणी माझ्याकडे दोन तास जास्तीत जास्त एका दिवसातून मोटर चालते आहे. इतकं पा कमी पाणी असतानाही हे वापरता येईल का?
हां, आता सगळ्यात महत्त्वाचं की टेम्परेचर आपल्याकडे जास्त आहे. किती डिग्री टेम्परेचरमध्ये हे वाढेल? तर सत्तर डिग्री टेम्परेचर चालतं. ह्या फंगस आहेत, ह्या बॅक्टेरिया नाही आहेत आणि फंगस डॉर्मंट कंडिशनमध्ये जातात. त्यावेळी ॲडव्हर्स कंडिशन मिळते त्यांना, म्हणजे विरोधी वातावरण असेल ते सुप्त अवस्थेमध्ये जातं.
सुप सुप्त अवस्थेमध्ये असंच ना,
लक्षात आलं का? म्हणजे डॉर्मंट कंडिशन म्हणतो आपण त्याला. आणि परत चांगलं वातावरण मिळालं की ती परत वाढायला लागतात. म्हणजे शेतात टाकलं तर तुमचं नुकसान होणार नाही याच्यात. एक पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुमची वॉटर होल्डिंग कपॅसिटी वाढते ह्याच्यात.
कळलं का? पाणी जसं आपणाला म्हणतो की पन्नास टक्के माती, पंचवीस टक्के हवा, पंचवीस टक्के पाणी, असं जे जमिनीत पाहिजे ते योग्य वातावरण तयार होतं जमिनीमध्ये. जमिनीचा पी एच चांगला होतो, जमिनीचा ई सी चांगला होतो.
हे फवारणीतूनही सुद्धा या तापमानात चालेल, त्या जमिनीतूनच द्या.
फवारणीला फक्त काय करा, संध्याकाळी पाच नंतर फवारा, म्हणजे नुकसान होणार नाही. सकाळपर्यंत ते सेट होऊन जाईल. कळलं?
अजून कोणाचा प्रश्न असतो?
अरे तणनाशकासोबत वापरताय
एक
तणनाशकाबरोबर वापरता येतं का? आता हे प्रश्न हा याचं उत्तर नक्कीच द्या, कारण की शेतकरी तणनाशक बी मारतो आणि बायोरीच बी मारतो.
आता एक लक्षात ठेवा, आपल्याकडं तणं कुठले आहेत? तर जास्त न जाणारी तणामध्ये लवाळा, हराळी, कुंदा ही घट्ट रानात वाढणारी तणं आहेत. तुमची तणं पूर्वी आपल्या गावातल्या महिला ते सहजासहजी काय करत होत्या, खुरपून काढत होत्या. आज आपणाला बाहेरून लेबर आणायला लागायला लागलेत. का? तर ते रानच घट्ट झाले. दिवसभर हात चालवून त्यांचे हात दुखायला लागले, दुसऱ्या दिवशी कामालाच येत नाही. तर ही खरोखर फॅक्ट आहे, तुम्हाला सांगतो, ही खरोखर फॅक्ट आहे. तर लवाळा, आता पर्टिक्युलरली लवाळा घ्या, लवाळा जास्त आहे आमच्या कोल्हापूरला. ऊसाच्या रानात प्रचंड लवाळा आहे, तुमच्याकडे सुद्धा लवाळा प्रचंड आहे.
आमच्याकडे केनी जास्त आहे, केनी ते पसरणारा हराळी केनी केनी केना
लक्षात आलं? हां, हराळी जास्त आहे, खरं का? के ना
सर त्यांनी त्यांनी सर
केना
बर,
ते ते जमतं का हेच उत्तर
गणपतीला वाहत होते ते खतम नाही नाही ते खतम झालं, आता बारीक
हां
भाऊ?
झालं.
हां, थोडक्यात हे तर चालू, रेकॉर्डिंग चालू आहे.
तर हां थोडक्यात घ्या, थोडक्यात आपल्याला हां जरा लहान बनवायचा आहे व्हिडिओ.
तर तर आपणाला काय करायचं आहे, हे रान ज्यावेळी भुसभुशीत होतो ना त्यावेळेलाही लवाळा, हराळी, कुंदा कमी होतो. लवाळा औषध मारल्यासारखा मरतो आमच्याकडे तरी ऊसाच्या रानातला. बाकीच्या रानातला थोडा वेळ लागतो, पण रान भुसभुशीत झालं की लवाळा हराळी येतच नाही. जास्त त्रास देणारे आपणाला लवाळा हराळी, बाकीचे तणं उपटून येतात सगळी, त्यामुळं तण फार कमी होतं सेंद्रिय शेतीमध्ये. पूर्वी एवढं तण असायचं नाही रानात, जुन्या लोकांना विचारा, एवढं तण नव्हतं. आपल्या घरातल्या महिला सगळं खुरपून काढत होत्या.
नाही पण जर सर सर त्यांचा प्रश्न असा आहे की जर असलं तर मग तणनाशक मारावं का?
सोयाबीन सारख्या पिकामध्ये मसूर.
तणनाशक ऐका की, तणनाशक मारू नका, रान चांगलं करा, एक वेळ खुरपून घ्या यावर्षी. तणनाशक अजिबात वापरू नका. तणनाशकानं नुसतं तणं जात नाहीत, त्याबरोबर आपले जीवाणू मारतात सगळे, आणि मग तुम्हाला वाढवायला ते वेळ लागतं. म्हणून तणनाशक अजिबात वापरू नका असं माझं तर मत आहे. तणनाशक डेंजर सगळ्यात.
बर बरं आणखी
नाही, आम्ही आता एस आर टी पद्धती म्हणते दादा सांगितलं होता तर त्या पद्धतीने आम्ही करायचं ठरवलं, पण त्याच्यामध्ये तर ते तणनाशकावरच कंट्रोल आहे. त्या त्या ठिकाणी काय करायचं?
नाही, ह्याच्यामध्ये गेला का नाही तुमचा तर जरी एस आर टी असेल ना तरी जमीन भुसभुशीत राहत नाही. आपल्या इथं रान भुस उपटूनच येतं, पुन्हा येतच नाही ना तण. आता आमचा एक शेतकरी आहे बघा, दोन हजार आठपासून सेंद्रिय शेती करतो, आपल्या पद्धतीनं करतो. पूर्वी तो एखादं वांगी लावली, मिरची लावली, तीन तीन चार चार वेळा त्याला खुरपणी करायला लागायची. आता एका खुरपणीनंतर परत खुरपणी करायच लागत नाही.
आमचा एक शेतकरी आहे, अडीच एकर क्षेत्र आहे त्याचं, सेंद्रियमध्ये करतो.
सर त्यांचा प्रश्न बघा ना,
पाच महिला दोनच दिवसात पूर्ण करतात.
त्यांचा प्रश्न काय आहे की त्यांचं बेडवर लागवड असते. मी एस आर टीचे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, बघितले तुम्ही?
आलं की लक्षात?
हां,
हां, तर त्याचे जे त्यांचं आहे की त्यांना बेडवर असल्या कारणानं आऊत फाटा चालत नाही आणि चार वर्षे ते नांगट बी आणत नाही, चार पाच वर्षे किंवा कोणी कोणी आणत पण नाही, दहा दहा वर्षे. तर मग त्यांचा प्रश्न असा आहे की आऊत जर नाही चाललं तर तण जास्त उगतं आणि मग त्याला तणनाशक मारावं लागतं. तर मग
नाही नाही, अशा वेळी करा, बायोरीच वापरा, तण उपटून येईल. तण उपटून काढून टाकणे पहिल्या वर्षी तरी, नेक्स्ट इयरला ते फार कमी होईल. बी येऊ द्यायचं नाही तणाला.
बरं मला एक सांगा सर, त्यांनी समजा जमिनीमध्ये बायोरिच टाकलं आणि तणनाशक मारलं तर बॅक्टेरिया मरतील किंवा मग ह्या बुरश्या ज्या मरतील मरतील
असं समजा करायला लागलं पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं ते करा, एकदा चालू केल्यावर परत करू नका.
बरं बरं दुसरी गोष्ट, समजा यांनी जमिनीमध्ये जे काय करायचं ते केलं आहे ना, पण सगळ्यात मोठा प्रश्न, सगळ्यात मोठा खर्च आपला कशावर आहे? कीटकनाशकावर आहे. आता तुमच्या गावाचं सगळं जर एवढे ती बसलेली आहे आणि अजून काही गावातली तुमची मंडळीचं गृहीत धरलं तर एक कोटी दोन कोटी आरामात आपली जातीच जाते. एक बायो आणतो, एक कोराजन आणतो, एक कराटे आणतो, एक जंप आणतो, काय काय बरोबर आहे ना, चार पाच हजाराच्या खाली काही काही औषधं नाही एक लिटरला. तर मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर वाचायचं असेल तर जमिनीत जसं म्हणत जे शेतकरी म्हणतात ते त्या पद्धतीने समजा त्यांना प्लस मायनस जे करतील फवारून या एका बाटलीने ह्या गावचं जे मी म्हणलो तसं पूर्ण कीटकनाशकाचं काम ही करते का, करील का?
नाही नाही, ह्याच्यात काय माहिती आहे का, डा कीटकनाशकाचं तर काम करते, ह्यानं तुम्हाला मावा, तुडतुडे, माईट, थ्री, पांढरी माशी,
नाही नाही, कीटकनाशक तर आम्ही मारणारच नाही वापरला, पण तणनाशक मारावं लागेल आम्हाला असं म्हणतोय.
मारणार नाही. हा
हा, सोयाबीनमध्ये जो मुख्य
तणनाशक मारायचं नाही तेच सांगतो.
तो जे पैसा वाचतो कीटकनाशकावरचा,
सोयाबीनमधले जे मुख्य अडचण आहे,
आ
त्यानं एक वेळ निंदन करून घ्यायचं, नंतर निंदायचं.
सोयाबीनमधली जे मुख्य अडचण आहे आणि इथे सोयाबीन हेच मुख्य पीक आहे आज तरी, त्याच्यात गवताचा प्रकार म्हणजे प्रादुर्भाव खूप होतो. आम्ही ग्लायसेल सारखं औषध तीन तीन चार चारदा मारावं लागतं
हम्म.
सोयाबीनमध्ये.
हम्म.
नाही, खालून खालून मारून राहिलो आम्ही.
नाही नाही, हो का, आपल्या ह्याच्यात तणच कमी होतं,
आणि त्या तंत्रामध्ये त्यांनी काय म्हटलं आहे, सुरुवातीला जेवढं तण उगवतील तेवढं उगवू द्या आणि तणनाशक मारून घ्या. तर तणनाशक मारल्यामुळे त्याची जी मुळं आहे ते आतमध्येच कुजतात. ते
ठीक आहे, तुमची तुमची ती पद्धत तुम्ही ती अवलंबवा
त्याची कुसतात तसं बाकीच्या पिकाला बी त्रास आहे.
हां
बरं का, माझं त्यांचं नाही, माझं वैयक्तिक मत.
हां
आणि जर एवढा खर्च कीटकनाशकाचा कमी होतोय, बुरशीनाशकाचा कमी होतोय तर बायोरिच फवारून घ्या,
पण तेच म्हणणं आहे, हे केल्यावर जर ह्यांनी काही फायदा होईल का? जर वेगळा इफेक्ट तर नाही
शंभर टक्के होईल.
नाही नाही, म्हणजे असं साईड इफेक्ट नाही व्हायला पाहिजे ना, तणनाशक मारायचं आणि हे मारायचं, म्हणजे फायदा कुठलाच नाही होत असं नको व्हायला ना.
येणार?
तणनाशक शक्यतो खुरपलेलं चांगलं.
कसं होतं? तणनाशकाचा परिणाम किती दिवस राहतो? आठ दिवस, दहा दिवस.
आठ दहा दिवस.
दहा दिवसानंतर बायोरीच चालू करा ना.
अच्छा.
हा हा योग्य पर्याय होऊ शकतो त्याला.
माझा संत्रा आहे आणि आता आंब्यात बहाराचे फळं साधारणतः लिंबूच्या आकाराचे आहे.
बर,
तुम्ही मगाशी जे बोलले की बुवा विजेचा फरक पडतो त्याच्या ह्याच्यावर नसराचा वगैरे, तर खरंच मला रिझल्ट आला. मी आजच सकाळी शेतातून आलो, या चार दिवसात मला फळाची साईज चांगली वाटली.
हे मारलंय का?
नाही नाही, हे मी काहीच नाही वापरलं.
नाही नाही, वीज वीज पाऊस आला, वीज पडल्यामुळे.
मी हां, आता मला तो
बर, हा वीज पडल्या. बर,
वीज पडल्यामुळं काय झालं, खाली मुळं आली, कार्बन नायट्रोजन रेशो चेंज झाला की मुळं फुटतात, कळलं का?
विजेचा हां हां
आणि त्यामुळं झाडावरती फळ चांगलं येणारच.
हां मला तो कशामुळे झाला हे माहीत नव्हतं, पण या
आता पण काय होतंय, ही जी मुळं तुमच्या ह्याच्यामुळं फोडली ती काय होतंय, शेजारी बुरशी असते ते खाऊन टाकतात.
हां
मग परत काय होतंय, एक तर फळ गळवायला लागते, लक्षात आलं का?
हां
कारण त्या झाडाची कपॅसिटी राहत नाही तेवढी. म्हणून तुम्ही बाहेर जर खाली सोडलं त्यावेळी तर त्या झाडाची कपॅसिटी राहील, मुळं कुजणार नाही.
हां नाही, मी आजपर्यंत बायोरिच हे कुठलंच काही वापरत नव्हतो. मी माझ्या पद्धतीनं रासायनिक शेतीच करायचो, पण मला या चार दिवसात नेमकं काय झालं हे कळलं नव्हतं. पण फळाची साईज आणि चकाकी वगैरे या तुम्ही म्हणता म्हणून कदाचित त्या विजेमुळे होऊ शकते, थोडा पाऊस आला त्याच्यामुळे होऊ शकते, पण फरक पडला.
ताकद आली की सगळं होणार, खाली मुळं आली की वर ताकद येते, ताकद आली की सगळं झालं.
हां
सर, माझ्याकडे ते डायजेस्टिंग बॅग आहे, म्हणजे आजकाल ते आधी जे स्लरीसाठी वापरत होतो आपण गोमूत्र एका टाकीत, ते एक नवीन कन्सेप्ट आला की ते डायजेस्टिंग बॅगमध्ये ते सोडलं की तिकडून फिल्टर होऊन निघतं.
हां
त्याच्यात हे वापरता येईल का आपल्याला?
नाही, ह्याला ह्या एरोबिक बॅक्टेरिया आहेत, ते अनएरोबिक बॅक्टेरिया आहेत, लक्षात आलं का? हा फरक आहे.
हवेशिवाय आणि हवेसह, तर ते हवेशिवाय आणि हे हवेसह आहे, बरोबर का?
हो का? साधं गणित आहे. आपल्या पूर्वजांनी सांगितले की देशी गायच्या शेणात तेहतीस कोटी देव आहेत, सगळे जीवाणू त्यात आहेत, वेगळं काही करायचं नाही, काय आणायचं नाही, काय टाकायचं नाही.
नाही, ऑलरेडी आहे.
हां, आणलेलं आहे ते असू दे, ते चालू ठेवा तुमचं काही एरियापुरतं. काही एरियात नुसतं बाहेरच्या अल्ट्रासी चालू ठेवा.
बरं, आता ह्या ज्या बॅरल आहे आपण ठेवतो हे उन्हात
उन्हात शक्यतो ठेवू नका, टेम्परेचर जास्त आहे, ते प्लास्टिक परत हे होणार, तापणार जास्त.
हां.
सावलीतच आहे. अरे, हे किती दिवसानंतर तयार तयार होणार म्हणजे?
बरं, आता काही तयार किती दिवसात होणार आहे?
आता हे बघा, हे बायोरीच काय करायचं तर एक बॅरल दोनशे लिटरचं घ्यायचं, त्यात दोन पाट्या देशी गाईचं शेण म्हणजे अंदाजे वीस किलो. ड्रीप असेल तर ते शेण फडक्यात बांधून टाकायचं, डबल फडकं करून. त्या राहिलेल्या पाणी दोनशे लिटर टाकायचं, त्यामध्ये तुम्हाला दोन किलो गुळाचं पाणी करून टाकायचं. गोमूत्र एकच लिटर वापरा, एक लिटर गोमूत्र टाकायचं, दोनशे मिली बायोरीच टाकायचं. अठ्ठेचाळीस तासात तयार होतं, एकदम फसफसून येतं.
हां, अठ्ठेचाळीस म्हणजे दोन दिवसात तयार झालं की पाच लिटर पुढलं बॅरल करायसाठी पाच लिटर विरजण म्हणून बाजूला ठेवायचं. राहिलेल्यात एक लिटर अल्ट्रासी टाकायचं, खालून सोडायचं किंवा वरून मारायचं. दुसरं काय ह्याच्यात काय अवघड आहे किंवा काय असं काय नाही.
जास्त प्रमाणात करायचं असेल
लिटरेचर तुम्हाला कसं तयार करायचं ते पाठवतो तुम्हाला, काय अडचण नाही.
जास्त प्रमाणात जर करायचं असेल तर हजार लिटरची बॅरल घेतली चालेल का?
हां, किती ते घ्या.
त्याच्यात हे प्रमाण कसं वापरायचं, अडीचशे एम एलच का?
थोडा वेळ बस, मागे पण काढ.
ते दोनशे लिटरला जसं म्हटलंय ना, पहिल्या वेळी वापरायचं. तुम्ही काय करा, हे बघा, ज्यांना मोठ्या प्रमाणात करायचं आहे त्यांनी काय करायचं, एक बॅरल तयार करून ठेवायचं दोनशे एम एलचं, ते विरजनच झालं.
हो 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 हो
त्यातलं दोनशेला दोनशे लिटरला पाच लिटर ह्या पद्धतीनं त्यात टाकायचं. हजार लिटर असेल तर पाचा पाचा पंचवीस लिटर टाकायला लागेल.
पंचवीस लिटर टाकून द्यायचं हे.
फक्त शेण, गुळ आणि गोमूत्राचं प्रमाण वाढवावं लागेल.
हां,
प्रत्येक बॅरलला प्रत्येक बॅरलला सेपरेट म्हणजे असे किती दिवसात वापरलं पाहिजे असं काही आहे का?
एक्सपायरी
म्हणजे आपण बॅरल तयार हा.
हे बघा, एकदा तयार झालं अठ्ठेचाळीस तासानंतर तुम्ही वापरू शकता, पण पुढं सहा महिने राहिला तरी काय फरक पडत नाही.
काही नाही.
याच्यात फक्त
झाकून ठेवायचं, उघडं ठेवायचं नाही.
यात काय क्षेत्र जास्ती नाही वाढत आहेत ना, म्हणजे प्रोसेस अशी आहे की दोन तीन एकर प्रॅक्टिकल होते, दहा बारा एकर करतो म्हटलं तर कठीण आहे.
हां, मग ते स्लरी टँक घ्यायला लागतं, स्लरी टँक घ्यायचा.
छोटं छोटं हा छोटं छोटं सावलीत ठेवावं लागेल नाही?
हां, सावली ठेवलं.
बरं, आम्हाला आता तिळावर फवारणी करायची होती.
कशावर?
तिळावर अजून फवारा मारला नाही.
आता तिळावर बघा, आता कुणी केले होते तिळावर, कोणीतरी मारलं.
तीळ झाले.
तिळावर माझा फवारणी
हे बघा साहेब, तुमचा अनुभव सांगा काय.
मी तिळावर जवळजवळ बायोरिच चार वेळा घेतलं, अल्ट्रासी दोन वेळा, आणि मी म्हणजे वरूनच मारलं, कारण की त्या सारणीत ड्रिंचिंग करणं कठीण आहे.
हा, तिळाचा अनुभव.
आणि आता कसं ऊन आहे ना, पावसाळ्यात सोयाबीनमध्ये जमून जाईल मदत सोडून, आता कठीण आहे ड्रिंचिंग, कारण की आपल्याजवळ हे नाही
हम्म. जायला
तिळावर काही फरक पडला का?
आहे. तीळ चांगलं म्हणजे झाडं वगैरे चांगले आहे, याला बोंड लागले त्याचे छोटे छोटे
काय झालं, फरक काय पडला?
हो, ते दोनशे लिटर तयार झालं
चांगले दिसण्यासारखं
म्हणजे दिसण्यासारखं आहे.
विरजण काढून ठेवायचं पुढच्या याच्यासाठी आणि मग त्याच्यात
हिरवा आहे चांगला. आता याच्यावर प्रॅक्टिकल करून पाहू, मग
नाही, पांढरी
नाही, आता एक
सोयाबीन
पांढरी माशी वगैरे आहे ना पांढरी माशी वगैरे आहे का?
हे जे आहे अल्ट्रासी, आमचं माझं क्षेत्र जवळजवळ वीस एकर आहे.
नाही, ते खतम झालं. सुरुवातीला होती, आता कीड नाही, काही नाही.
एकरी एक लिटर म्हटलं तर वीस लिटर लागेल एक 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 वेळेस, म्हणजे महिन्यातून आम्हाला जवळपास दोनदा वापरतो म्हटलं तर पन्नास लिटर लागेल तेवढं.
हे बघा, आता तुमचा एकरी खर्च किती येतो?
नाही नाही नाही, तो खर्चाबद्दल नाही बोलत आम्ही, हे उपलब्ध तितक्या प्रमाणात होऊन जाईल आम्हाला.
हां, होईल होईल होईल, काय अडचण नाही. अल्ट्रासी ना,
खर्च सांगा ना, एकरी खर्च सांगा.
हे बघा, एकरी खर्च तुम्हाला आता सोयाबीनला एक दो दोन किंवा तीन लिटर अल्ट्रासी लागेल. बाहेरीच तर काय सगळ्या रानाला पुरतं. तुम्ही मी दोन तीन सांगितले तर तुम्ही चार पाच फवारत असता, लक्षात आलं का? काय गरज नाही एवढी, बरोबर. आता तुरीला थोडं जास्त लागेल, एक पाच लिटरपर्यंत लागेल, पाच फवारण्या घेतल्या तर जास्त दिवसात असतं. फक्त बुडात अगोदर वतायचं एवढं लक्षात ठेवा. रान चांगलं करायचं, मग वरणं मारायचं.
दरवेळी एक कसं काय करा, पुन्हा तुम्हाला दुसरं काय करा, रासायनिक काय नाही वापरलं.
आता जस्ट आम्ही सुरुवात करतो आहे याची, अजून आम्ही सुरुवात केली नाही. हे आम्हाला जे अल्ट्रासी आहे, हे बा बायोरिच, हे किती दिवस जमिनीत सोडावं लागेल? महिनाभर की नंतर मग याचा वापर करा?
पंधरा दिवसातून एकदा.
नाही नाही, जस्ट आज आम्ही प्रथम सुरू करतो आहे, म्हणजे बायोरिच वापर वापरण्याची नाही, ते आपल्या प्रमाणात दोनशे लिटर वापरलं आपण एकरी.
दोनशे लिटर
आफ्टर पंधरा दिवसांनी चार वेळा करायचं, तिथून पुढं महिन्यात नाही
पुढे पुढे किती दिवस वापरायचं?
नाही नाही, पुढे किती दिवस नाही. अल्ट्रा सी जे आहे हे कधी वापरायचं? माझा प्रश्न समजला
ऐका ऐका, आलं लक्षात आलं. अल्ट्रासी कधी वापरायचं? तुमची छोटी पिकं आहेत ना, त्याला स्टार्ट पासून वापरा.
नाही नाही, मोसंबी यांची माझी यांची संत्रा आणि मोसंबी.
माझी संत्रा आणि मोसंबी.
संत्रा मोसंबीला म्हणतात.
आणि मी
संत्रा मोसंबीला काय करायचं, तीस ते चाळीस टक्के सेटिंग झालं की मग अल्ट्रासी स्टार्ट करायचं. आणि पहिल्या वेळी झाडं जेवढी वीक आहेत तेवढ्या झाडापुरतं तुम्ही वापरत राहा. बाकी झाडाला सेटिंग झाल्यावर चालू करायचं कुठल्याही फळ झाडाला. नाहीतर काय होतंय, पानाळ वाढ जास्त होते. फळं एकदा आली की मग काय होत नाही, मग फास्ट साईज वाढते त्याची.
पण आम्ही आता हा एप्रिल महिना, मे महिन्यापासून जर सुरुवात केली वापराची, ऑगस्टमध्ये माझा हार्वेस्टिंग होते, तर रिझल्ट मिळेल का यांचे वेट? जसं आज माझी बावीस साडेबावीस
तीस टक्क्याने वजनच वाढतं तुमचं. तुम्ही काय करा बरं का, आता रेकॉर्डिंग पण केलं आहे आम्ही, किंवा तुम्हाला ॲड्रेस देतो ते बघून या बागा, म्हणजे लक्षात येईल तुमचं.
हो, पण साधारणतः बावीस तेवीस किलोची कॅरेट तीस पर्सेंट जर म्हटलं तर जवळपास सहा ते सात किलो वाढायला पाहिजे, तर सत्तावीस अठ्ठावीस किलोपर्यंत कॅरेट भरेल का मग ते वजन संत्र्याचं?
तीस टक्के हे बघा, कॅरेटमध्ये तुमच्या फळं आहे ना, फळाची साईजही वाढते. ज्या वेळेला वजन वाढतं त्यावेळी साईज फळाची संख्या कमी बसेल ना.
फळ ज्यावेळी तुम्ही हातात घेतात टोमॅटो किंवा संत्री, त्यावेळी तुम्हाला ते जाणवतंय की हे वेटेड आहे, वजनदार आहे. त्यामुळे
अहो दगड घेतल्याचा, काकडी तर दगड घेतल्यासारखी लागते अक्षरशः. दगडाची पाटी आणली आहे काय असं वाटतं.
वजन हे नॅचरली वाढतंय.
बरं, माझा बगीचा अजून तानावर सोडायचा आहे. माझ्या बगीच्यात कुठलीही गोष्ट नाही आहे म्हणजे झाडावर. आता मला म्हणजे सुरू करायचं आहे, बायोरिच.
पहिल्या पाण्यापासून पहिल्या पाण्यापासून सुरुवात बायोरिच
आणि
अल्ट्रासी तीस टक्के सेटिंग, तीस चाळीस टक्के सेटिंग
त्याच्या आधी नाही वापरायचं अल्ट्रासी.
एक वेळ वापरा तुम्ही पहिल्या वेळी,
पण जमिनी खाली वापरू शकतो मी?
नाही, दोन्ही खाली आणि वर सेम रिझल्ट येतो.
नाही नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला अजून मिळालं नाही. मी जस्ट सुरुवात करतो आहे बायोरिच वापरायची, आजपासून सुरुवात करणार मी, असं गृहीत धरा तुम्ही. बायो
पहिल्या वेळी बरं का, तेच तुम्हाला सांगतो, पहिल्या वेळी बायोरिच घ्या. बायोरिच थोडं अल्ट्रासी एक अर्धा लिटर टाका एकराला, अल्ट्रासी वापरला तर झाड एकदम झापकेना वाढतं, ते वाढू नये म्हणून आपण अल्ट्रासी वापरायचं नाही सेटिंग होईपर्यंत.
हां.
सेटिंग झालं तीस चाळीस टक्के की मग अल्ट्रासी चालू करायचं, बायोरिच प्लस अल्ट्रासी. इतर वेळाला नुसतं बायोरिच.
हो.
आणि तुम्ही काय करा आता, हे बघा, रात्री आम्ही जे रेकॉर्डिंग केलं ना ते त्याला जमल त्यावेळी सोडूनच देतोय तो.
आणि एक एक बाग माझा बिलकुल नऊ महिन्याचा आहे, सुरुवात झालेली आहे, लावलेली आहे आम्ही.
हां, त्याला चांगली ग्रोथ होते एकदम.
त्या त्याच्यासाठी मी हे दो
त्याला बा बायोरिच अल्ट्रासी कंटिन्यू ठेवा पंधरा पंधरा दिवसाला,
फवारणी सुद्धा आणि खालून सुद्धा.
खालून सुद्धा.
तर जेमतेम सगळ्यांचे प्रश्न आता मला वाटतं सुटलेले आहेत.
मी का तर आता
तर
बस आहे.
या संत्र्यामध्ये फळमाशीचा खूप त्रास आहे, ते यानं कव्हर होईल का मग?
फळमाशीला काय करायला लागेल तुम्हाला, फळमाशीला फेरोमेन ट्रॅप पण हे होतं ना, ते लावा, मग ते होईल कंट्रोल, काय अडचण नाही.
हा, ते तर लावतो मी. हा, त्यांना त्यांना पण
ट्रॅप नाही होईल, ट्रॅप.
स्टार्ट पासून करायचं, स्टार्ट फुलं लागल्यापासून करायचं ते.
त्यांना हो का?
हां,
ते तर मग खूप महागात पडेल ना.
ट्रॅप लावायला काय महागात पडेल.
ते ते जे कॅप्सूल येते ते तीस ते पस्तीस रुपयाचं त्याने एक. त्याची लाईफ किती आहे? तीस दिवसाचीच आहे लाईफ.
नाही, तीन महिने झाले.
नाही नाही.
तीन.